4 सप्टेंबर 2025 रोजी नेपाळच्या सरकारने अचानक 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारखे अनेक ॲप बंद पडले. हे सगळे ॲप अचानक बंद पडल्यामुळे लोकांनी प्रश्न विचारले तर सरकारने सांगितलं, हे नियमासाठी आहे, चुकीच्या माहितीला आळा घालण्यासाठी आहे. पण लोकांनी त्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. तरुणांना वाटलं, हा सरळ सरळ आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे. कारण आधीच तरुणांचा सरकारवर अविश्वास होता. भ्रष्टाचार, नेत्यांच्या मुलांची शान शौकत, रोजगार नसल्यामुळे लोकांचे होत असलेले हाल, या सगळ्या मुद्द्यांमुळे संताप वाढलेला होता आणि सोशल मीडियावर बंदी ही त्याची एक ठिणगी ठरली. याच कारणामुळे 8 सप्टेंबर रोजी हजारो युवक म्हणजे Gen Z राजधानी काठमांडूमध्ये जमले. हम नेपाल या संघटनेखाली ते शांततेत मोर्चा काढत होते, पण लगेचच परिस्थिती हाताबाहेर गेली. काठमांडूच्या संसदेसमोर आंदोलकांनी बॅरिगेट्स तोडले. काही आंदोलक संसद भवनाच्या गेटपर्यंत पोहोचले. त्यांनी आग लावली आणि जोरदार घोषणाबाजी केली, भ्रष्टाचार बंद करा, सोशल मीडिया नाही. पोलिसांनी प्रत्युत्तर म्हणून अश्रुधुराचे गोळे आणि पाण्याचे तोफ वापरले. त्या गोंधळात एका आंदोलकाचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. यामुळे संताप अजून भडकला गेला. काठमांडूमध्ये कर्फ्यू जाहीर करण्यात आला. राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती यांच्या निवासाभोवती तगडा बंदोबस्त लावला, पण हे पुरेसं नव्हतं. 9 सप्टेंबर रोजी आंदोलन अधिकच पेटलं. सरकारी मुख्यालय सिंगदुबार या ऐतिहासिक इमारतीला आंदोलकांनी जाळून टाकलं, तर पंतप्रधान KP Sharma Oli यांच्या घरावरही दगडफेक झाली. त्यामुळेच पोलिसांनी तिथे हवेत गोळीबार केला. या 2 दिवसाच्या हिंसाचारात 22 जणांचा मृत्यू झाला आणि शेकडो लोक जखमी झाले आहेत. अखेरीस प्रचंड दबावाखाली 9 सप्टेंबर रोजी पंतप्रधान ओली यांनी राजीनामा दिला. तात्पुरत्या सरकारकडे सत्ता सोपवण्यात आली, पण नेपाळ राजकीय अस्थिरतेच्या मोठ्या टप्प्यात शिरलं. या आंदोलनामागे काही मुख्य कारणे होते, जसं की सोशल मीडियावर बंदी. तरुणांसाठी सोशल मीडिया हे फक्त एक मनोरंजनाचं साधन नाही, तर संवादाचं, शिक्षणाचं, व्यवसायाचं आणि भवितव्याचं माध्यम आहे. आणि या सर्वांवर अचानक बंदी घातल्यामुळे ते स्वतःला गप्प बसवण्याचा प्रयत्न आहे असं त्यांना वाटलं. तर दुसरं कारण आहे भ्रष्टाचार आणि नेपोटिझम. याचं कारण झालं नेत्यांच्या मुलांचे ऐश्वर्यपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते, जसं की कोटी रुपयांच्या गाड्या, हजारो रुपयांचे घड्याळ, लाखो रुपयांचे फोन, अशा काही गोष्टी नेत्यांच्या मुलांच्या या सोशल मीडियावर व्हायरल होत होत्या. तरुणांनी पाहिलं की एका बाजूला सत्ता आणि संपत्तीची उधळपट्टी, तर दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिकाकडे रोजगाराची संधी नाही आणि रोजगारही नाही. तिसरं कारण म्हणजे बेरोजगारी आणि आर्थिक विषमता. नेपाळमध्ये जवळपास 20% तरुण बेरोजगार आहेत. देशाचं एक तृतीयांश आर्थिक कारण परदेशातून येणाऱ्या रेमिटन्सवर चालतं, म्हणजेच रोजगार मिळवण्यासाठी तरुणांना आपला देश सोडावा लागत होता. या आंदोलनाने थेट सरकारला हादरून टाकलं. 22 जणांचा जीव गेला, शेकडो जण जखमी झाले आणि पंतप्रधान राजीनामा देऊन बाहेर पडले. राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल यांनी आवाहन केलं की देशात शांतता राखा, हिंसाचार थांबवा. पण आंदोलनाची मूळ खूप खोलवर रुजलेली आहे. तर मित्रांनो, या आंदोलनाने काय दाखवलं? युवा पिढीला गप्प बसवता येत नाही. ते फक्त सोशल मीडिया बंदीवर नव्हे तर संपूर्ण भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध लढत आहे. आज नेपाळ एका वळणावर उभा आहे. किंवा ते पुन्हा भ्रष्टाचाराच्या जुन्या वाटेवर चालेल किंवा तरुण पिढी एक नवं पारदर्शक आणि प्रगत नेपाळ घडवेल. नेपाळमधील हे आंदोलन आपल्याला एक धडा देतं. तरुणाईकडे जर देशाचा आवाज दाबवण्याचा प्रयत्न झाला तर तो आवाज रस्त्यावर उतरतो आणि इतिहास घडवतो. नेपाळचं हे आंदोलन फक्त त्यांचा लढा नाही, तर हा संदेश आहे संपूर्ण जगासाठी, तो म्हणजे तरुणाईकडे दुर्लक्ष करू नका. तर मित्रांनो, हे सगळं बघून तुम्हाला आपल्या भारताविषयी काय वाटतं? आपल्या भारतामध्ये तरुण पिढीला दबावण्याचा प्रयत्न चालू आहे का? या विषयावर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.